हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत दोन बटाट्यांपासून एक भन्नाट अशी रेसिपी. दोन बटाटे कच्चेच घेतलेले आहेत. हे पहा, अशी साल काढून घ्यायची आहे व्यवस्थित आपल्याला. छान अशी साल काढून घेतली की आपण याला किसून घेणार आहोत. हे पहा, दोन्ही बटाट्याची साल काढून झालेली आहे. आता आपण याला पाण्यातच किसून घेणार आहोत, बटाटा काळा पडू नये म्हणून. हे पहा, छान असं किसून घ्यायचं आहे. बारीक किसणीने घेणार आहे किसून. हे पहा, किसून घेतलेलं आहे, पाहू शकता. आणि ह्याला आपण 2-3 पाण्याने चांगलं धुवून घ्यायचं आहे. हे पहा, स्वच्छ असं पाण्याने छान असं पाणी पिळून घेतलेलं आहे त्यातलं, पाहू शकता. 2-3 पाण्याने स्वच्छ असं बटाटा धुवून घेतलेला आहे. आता एका डिशमध्ये काढून घेतलेलं आहे. मीठ घालायचं आहे. मीठ लावून ठेवूया आपण ह्याला आता. हे पहा, मीठ लावून ह्याला ठेवूया थोड्या वेळ. हे पहा, छान असं मीठ मिक्स करून ठेवलेलं आहे आपण. छान असं मीठ असं मिक्स करून आपण ठेवून देणार आहोत. हे पहा, एक 5 मिनटं आपण असं ठेवूया ह्याला. तोपर्यंत एक चपातीचा ह्याला आपण पुन्हा एकदा ह्यातलं पाणी काढून मिठाचं घेणार आहोत. हे पहा, छान असं सुट्टा झालेला आहे. मिठाचं देखील पाणी आपण काढून काढलेलं आहे. हे पहा, आता यामध्ये आपण लाल तिखट घालायचं आहे. चवीप्रमाणे तुम्हाला लागेल तसं कमी जास्त तिखट. हिरव्या मिरच्या थोड्याशा टाकणार आहे कापून बारीक, आणि कोथिंबीर घालायची आहे थोडी. आता आपण हे मिक्स करून घेऊया छान. जर तुम्हाला आवडत असेल मिरच्या तर टाकल्या, नाही टाकल्या तरी चालतील, नुसतं लाल तिखट घातलं तरीसुद्धा चालेल, छान लागतं. हे पहा, छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आपण. छान असं मिक्स झालेलं आहे. हे पहा, पाहू शकता. आता आपण जास्त करणार नाही आहे, मी दोनच ह्याचं करणार आहे, दोनच उंडे घेतले आहे. हे पहा, चपातीचा गोळा मळलेला होता माझ्याकडे. दोनच गोळ्यांची मी चपातीचा रोल करणार आहे. हे पहा, 2 चपात्या होतील एवढ्याच. नाश्ता म्हणा, छोट्या पोरांना टिफिनला देखील तुम्ही देऊ शकता ब्रेकफास्टसाठी. हे पहा, छान अगदी झटपट नाश्ता आहे. पाहुणे आल्यावर देखील तुम्ही करू शकता, एकदम छान लागतो चवीला देखील. चपाती लाटून घ्यायची आहे आपल्याला. हे पहा, छान अशी चपाती लाटून घेणार आहे. दोनच चपात्यांचं मी बनवणार आहे नाश्ता, जास्त नाही करणार. हे पहा, मस्त अशी चपाती लाटून घेतलेली आहे. आता यावरती आपल्याला आपण बटाट्याचा किसून घेतलेला ते मिक्स केलेलं वाटण यावरती आपल्याला लावायचं आहे. हे पहा, दोनच ह्याचं केलेलं आहे, एक मी ह्याच्या लावते आता. हे पहा, असं स्प्रेड करून घेते छान व्यवस्थित, पाहू शकता. जर व्हिडिओला अजून लाईक केलं नसेल तर लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा. जर नवीन असाल तर बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सर्व व्हिडिओज दिसतील. आणि कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला रेसिपी कशा वाटतात. हे पहा, छान असं लावून झालेलं आहे, पाहू शकता. आता आपण चपातीचा रोल बनवायचा आहे. छान असं स्प्रेड झाला की त्याला फोल्ड करून घ्यायचं आहे व्यवस्थित.
हे पहा, छान असं दोन्ही साईडनी व्यवस्थित फोल्ड करून घेणार आहोत आपण. आता याला रोल करायचा आहे. छान असा रोल बनवून घेऊया. हे पहा, हे पहा, छान असं रोल बनवून झालेला आहे, पाहू शकता. तर आपण याला दुसरी चपाती लाटून घेणार आहोत. तोपर्यंत एका कढईमध्ये पाणी तापायला ठेवलेलं आहे मी. तो व्हिडिओ स्किप झाला. पाणी आणि पेला ठेवलेला आहे एक तापायला. पेले आपल्याला झाकण ठेवून आपल्याला ह्या चपात्या हे करून घ्यायच्या आहेत, शिजून घ्यायच्या आहेत छान. दुसरी चपाती देखील लाटून झालेली आहे, पाहू शकता. आता यावर उरलेलं सर्व बटाट्याचा किस आपण छान असा मिक्स करून घेऊया. हे पहा, छान स्प्रेड झालेलं आहे. ह्याला देखील मागे टाकल्याप्रमाणेच आपल्याला फोल्ड करून नीट रोल करून घ्यायचं आहे. हे पहा, लाल तिखट देखील घातलेलं आहे आपण बटाट्यामध्ये. जर आवडत असेल तर घाला, नाही घातल्यात तरी चालेल. हिरव्या मिरच्या पण घातलेल्याच आहेत त्यामध्ये. छोटी पोरं खाणार असतील तर नाही घातल्यात तरी चालेल, नुसते लाल तिखट घातलं तरी छान लागते. हे पहा, छान असं फोल्ड करून घ्यायचं आहे व्यवस्थित. छान असं फोल्ड झालेलं आहे. दोनच चपात्याचे रोल केणार आहेत मी. हे पहा, छान असं राऊंड झालेलं आहे, पाहू शकता. आता एका कढईमध्ये हे तापायला ठेवलेलं आहे पाणी, पेल्यात पाणी ठेवलेलं आहे. आता एका प्लेटला तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यावर आपण हे दोन चपातीचे रोल छान गरम करून घेणार आहोत. शिजून घ्यायचं आहे आपल्याला एक 15 ते 20 मिनटं. हे पहा, 20 मिनटांनी छान असं हे झालेलं आहे, आपले रोल तयार झालेले आहेत. आपण ते थंड करूया थोडंसं. तोपर्यंत एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे, पाहू शकता. तेल गरम होईपर्यंत आपण हे वड्या कापून घेऊयात. हे पहा, छान असे रोल मोठे मोठे कापून घेतलेले आहे. हे पहा, जर तुम्हाला बारीक आवडत असेल अजून तर जसा आकार आवडेल तसा तुम्ही कापू शकता. बारीक आवडत असेल तर बारीकसुद्धा कापू शकता. तुम्हाला आवडेल त्या पद्धतीने तुम्ही कट करू शकता. हे पहा, आता आपण एका वाटीमध्ये गव्हाचं पीठ घेतलेलं आहे थोडंसं. हे पहा, ह्याचं आपल्याला पातळ मिश्रण बनवायचं आहे. आता यामध्ये थोडंसं लाल तिखट घालणार आहे, मीठ घालायचं आहे चवीप्रमाणे. हे पहा, मीठ घातलेलं आहे आणि लागेल तसं पाणी टाकून आपल्याला हे पातळ असं मिश्रण करून घ्यायचं आहे. जास्त पातळ देखील नाही करायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने झालेलं आहे आपलं मिश्रण. थोडंसं जाडसर असं, एकदम पातळसुद्धा नाही. कोथिंबीर घालायची वरून. आता आपण कट करून घेतल्या रोल, ह्यामध्ये आपल्याला छान असं बुडवून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि तेल गरम छान झालं की त्यामध्ये आपल्याला हे सोडून द्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने छान असं खरपूस भाजून घेणार आहोत आपण आता. पाहू शकता, छान असे चपातीचे रोल एकदम छान लागतात खायला. एकदम हेल्दी आणि पोटभरीचा नाश्ता आहे. नक्की करून पहा तुम्हाला आवडला असेल तर. हे पहा, छान असे लाल मस्त भाजून घ्यायचे आहेत आपल्याला.
छान दोन्ही साईडने व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. हे पहा, मस्त लागतात खायला देखील, छोटी मुले देखील आवडीने खातात. जर कधी पाहुणे आले तर नक्की करून पहा. हे पहा, छान असे लाल झालेले आहेत, काढून घेऊया. तर दुसरं टाकलेलं आहे, अजून दोन बॅचेसमध्ये केलेले आहेत मी. हे पहा, छान असे मस्त छान ते सुद्धा खरपूस भाजून घेतलेले आहेत. पाहू शकता, छान असे दोन चपातीचे एवढे झालेले आहेत. जर लागले तर क्वांटिटीप्रमाणे अजून वाढू देखील शकता तुम्ही. मी तुम्हाला तोडून दाखवते कसं झालेलं आहे. हे पहा, मस्त झालेलं आहे एकदम छान. सॉससोबत म्हणा किंवा मियोनीजसोबत खायला अप्रतिम लागतात. रेसिपी आवडली असेल तर नक्की करून पहा. एकदम कुरकुरीत असे झालेले आहेत, पाहू शकता. हे पहा, अशा पद्धतीने आपले चपातीचा रोल तयार झालेला आहे. जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा व्हिडिओला आणि कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला रेसिपी कशी वाटली. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपली रेसिपी तयार झालेली आहे. Thank you.